पल्लवी ताई, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकविरा माता की जय! एकविरा माता की
जय! शंकर शेठ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात माझा आवाज न्यूज चॅनेल. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. महापालिका निवडणुकीत मतदारांनी मला संधी द्यावी, या संधीचं मी सोनं करीन, असे आवाहन प्रभाग क्रमांक 17च्या भाजपच्या इच्छुक उमेदवार सौ पल्लवी आबा वाल्हेकर यांनी माझा आवाजशी बोलताना केलं आहे. पल्लवी वाल्हेकर या गेली 2 दिवसांपासून प्रभागातील मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. मतदारांचा त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. यावेळी त्यांनी मतदारांना आवाहन केलं आहे. पाहूया त्या काय सांगतात सविस्तरपणे.
नमस्कार. गेली 3-4 दिवस झालं मी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. अतिशय चांगला असा प्रतिसाद मला मिळत आहे. मतदारही अगदी जोशात माझं स्वागत करत आहे, त्याच्यामुळं खूप आनंद होत आहे. आमच्या प्रभागामध्ये गार्डन नाही आहे, सुसज्ज असा दवाखाना नाही आहे, पुन्हा वृद्धांसाठी विरंगुळा केंद्र नाही आहे. अशा असंख्य समस्या आहेत. पुन्हा पाण्याची समस्या आहे, कचऱ्याची समस्या आहे. नागरिक असंख्य समस्या अशा सांगतायत आणि निवारण करण्याचा शब्द मी पण त्यांना देते. आपण या अगोदर असंख्य उपक्रम राबवलेले आहेत. आपण भारतीय जनता पार्टीचे 2000पेक्षा जास्त सभासद नोंदणी करून घेतलेली आहे. पुन्हा <clears throat> मी मंडलाध्यक्ष होते, त्याच्यामुळे मंडलाकडून जे पण काही उपक्रम किंवा आम्हाला जे पण काही कामं येतील तेही मी अगदी अगदी उत्कृष्टरित्या पार पडलेल्या आहेत माझ्या जबाबदाऱ्या. पुन्हा माझ्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी रोजगार मेळावे असतील, विविध छोटे मोठे कोर्सेस असतील, असे असंख्य उपक्रम मी राबवलेले आहेत. महिलांना टू व्हीलर याव्यात, फोर व्हीलर याव्यात म्हणून मी टू व्हीलर, फोर व्हीलरचं प्रशिक्षणही राबवलेलं आहे. मोफत व्यवसाय प्रशिक्षणाचे कोर्स आपण आयोजित केले होते. फॅशन डिझायनिंगचे, ब्युटी पार्लरचे असे असंख्य उपक्रम राबवलेले आहेत. माझ्या नागरिक बंधू भगिनींना मी एकच विनंती करेल की यावेळी मला एक संधी द्यावी आणि मी त्या संधीचं सोनं नक्कीच करेल अशी मी त्यांना आवाहन करते. आणि माझ्या पाठीशी याआधीही माझ्या महिला भगिनी, माझे बांधव खंबीरपणे उभे राहिले होते आणि या पुढील काळातही ते असेच माझ्या पाठीशी उभे राहतील आणि मला आशीर्वाद देतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवते.
रिपोर्ट, माझा आवाज, पिंपरी चिंचवड.